रस्त्यांच्यासाठी म्हणजे असं टोटलच 100 कोटीचा निधी आजऱ्याच्या विकासासाठी साहेबांनी दिलेला आहे. आणि सर्वसामान्य लोकांची कामं म्हणजे कुठल्या नेत्याकडनं जायला लागत नाही, डायरेक्ट आमदारांच्या थेट घरात जरी गेलं तरी काम होतं आहे. त्याच्यामुळं आता आम्हाला आमदार प्रकाश आबिटकर साहेबच पाहिजेत.
यांनी सांगितलं की आपली कामं जी होतात ती डायरेक्ट आबिटकर साहेबांच्याकडे जाऊन होतात, कुठल्या मध्यस्थीची गरज भासत नाही, अशा प्रकारे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता मला सांगा, तुमचं नाव कसं?
काकासो लक्ष्मण देसाई.
आपल्याशी काकासो लक्ष्मण देसाई आपल्याशी बातचीत करणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय, कोण आमदार आपल्या तालुक्यासाठी आला पाहिजे?
तालुक्यासाठी आमदार <clears throat> Abitkar साहेबच पाहिजेत. आज 25 गावामध्ये, 25 गावांनी वाडी वस्त्या धरून जवळजवळ 42 गावातला एकाही गावातला विकास नाही असा नाही, सगळ्या गावात विकास झालेला आहे. मी राहणार पेरनोली. <clears throat> पेरनोलीत 10 कोटी रुपये निधी लागलेला आहे. पाझर तलाव असू देत, लाईट असू देत, धनगरवाड्यावरील रस्ते असू देत, रस्ते, पाईपलाईन, सगळी कामं टोटल झालेली आहेत. आणि एकही गाव असं वंचित नाही की आमदारांनी कुठं विकास लावला नाही. आणि माजी आमदार के.पी. साहेब पाटील 10 वर्षे जे इथं तालुक्यातला एकही त्यांचा निधी लागलेला नाही. किरकोळ निधी कुठेतरी लावायची 5 लाखासाठी वापर लोकांचा 10-10 वर्षे करायचे आणि एकही काम के.पी. साहेबांचं आमच्या गावात झालेलं नाही. आणि टोटल सगळं झालं ते आमदार साहेबांच्या माध्यमातून झालं आहे. आणि टोटल जवळजवळ 25 ग्रामपंचायतना टोटल त्यांनी निधी लावलेला आहे सगळ्या ग्रामपंचायतना. असं कुठलं वंचित एकही गाव राहिलेलं नाही की आमदार साहेबांचं काम झालेलं नाही. असं एकही गाव कुठलं राहिलं ते विरोधकांनी दाखवून द्यावं.
तुम्हाला काय वाटतंय, युवकांसाठी कोणती अजून कामं अपुरी आहेत?
आत्ता काय रोजगार वगैरे MIDC वगैरे ते व्हायला पाहिजे, अशी एक आमची ते अपेक्षा आहे रोजगारासाठी नवीन.
शैक्षणिकदृष्ट्या अजून कोणती कमतरता आपल्या तालुक्यामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं?
तालुक्यात बऱ्यापैकी आता शैक्षणिक संस्था आहेत आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून अण्णा समूहाच्या संस्था, शिक्षण संस्था आहेत आपल्याकडे. काय साहेबांचा आता गारगोटी आपल्या मतदारसंघात बऱ्यापैकी तिकडे कॉलेज चालू केलेत. काय अजूनही चालू आहेत, प्रयत्न आहेत साहेबांचे आणि करतील साहेब पुढच्या वेळी, ह्या आपल्याला आशा आहेत. काय आणि आम्ही 100% सगळे तरुण आमदार साहेबांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला काय वाटतंय?
आबिटकर साहेबच.
तुमच्याकडून कशा प्रकारची अपेक्षा या मतदारसंघासाठी विकासात्मक पाहिजे?
विकासासाठी म्हणजे आता आम्ही शहरात एक 100 कोटीचा निधी त्यांनी लावला आहे. सगळ्यात मोठं काम त्यांनी आमचं केलं आहे म्हणजे रवळनाथ मंदिराचं काम. 5 कोटी त्याला निधी लावून त्यांनी काम एक नंबर काम ते केलेलं आहे.
या ठिकाणी आपण बघितलं तर युवकांच्या माध्यमातून आपल्याला समजतंय की 100 कोटीपेक्षा जास्त या ठिकाणी रुपये विकास निधी लावलेला आहे आणि कोणतंही गाव या विकासापासून किंवा या नवीन नवीन उपक्रमापासून वंचित राहिलेलं नाही असं यांच्या माध्यमातून आपल्याला समजलेलं आहे.